नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 40 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर या इथे मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. पहा, आपण जसं नेहमीप्रमाणे मापे लिहून घेतो त्याप्रमाणे या इथे उंची आहे 14, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती उंची घेणार आहे. छाती आहे 40, तर त्याचा चौथा भाग 10 होतो, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन 11.5 इंच होतात. कंबर आहे 32, तर त्याचा चौथा भाग होतो 8 इंच, 1 इंच आपण नेहमी टक्ससाठी घेत असतो, 1.5 इंच शिलाई मार्जिन. पुढचा गळा 6 आहे, तर पेपर कटिंगवर आपण जेव्हा मार्किंग टाकतो त्यावेळेस अर्धा इंच मिक्स करून टाकतो, तर तिथे आपण गळा 6.5 घ्यायचा आहे. मागचा गळा 10 आहे, तर अर्धा इंच मिक्स करून 10.5वरती गळ्याचं मार्किंग करायचं आहे. कटोरी 6 घेणार आहे. बाही आहे 6, त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं आणि 7 इंचावरती मार्किंग करायचं आहे. दंडघेर 7.5. या इथे मी शोल्डर 6 इंच आणि मुंडा 6.25 इंच घेणार आहे आणि बाहीची कॅप हाईट आपण 3.5 इंच घेणार आहे, कारण या इथे साईज पण मोठी आहे आणि बाही 6 इंचाची आहे. तर तुम्ही या इथे मापे पाहू शकता, मी तुम्हाला या इथे सर्व मापे दाखवलेली आहेत. तर चला आपण पेपर कटिंग करूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर उंची 14, तर त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन मी मिक्स केलेलं आहे आणि 15 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 15 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आता अजून एकदा 15 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आणि तिथे एक आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. आता या लाईनवरती आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. 40 साईज आहे तर हेवी साईज आहे म्हणून आपण या इथे 6 इंच शोल्डर घेणार आहे. या इथेही 6 इंचावरती मार्किंग केलं. आता मुंड्याचं मार्किंग 6.25 इंच आपल्याला या इथे करायचं आहे. आता इथे मुंड्याची लाईन ओढून घेऊया आणि 6.25 इंचावरती जो पॉईंट दिला आहे तिथून एक आडवी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता आपण या लाईनवर छातीचं मार्किंग करून घेऊया. छातीचा चौथा भाग 10, तर या इथे पहा अशा पद्धतीने 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन.
कंबर 8 आहे तर त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मी या इथे मिक्स केलेलं आहे आणि त्याच्या पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. आता हे आपण जोडून घेऊया. ही आपली फिटिंगची लाईन असते, म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो तेव्हा या ठिकाणी फिटिंग येतं आणि हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असतं. आता मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. तर पाठीमागील मुंडा मी 1.25 इंचावरती पॉईंट देऊन घेतला आणि पुढच्या मुंड्यासाठी 0.75 इंचावरती एक पॉईंट देऊन घेतला. आता हा जो मुंडा आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. ही मुंड्याची उंची आहे त्याचा मध्य करून घेतला. आता या इथे पहा 0.75 इंच मी मार्किंग करून घेणार आहे कारण ही साईज मोठी आहे. जर या इथे छोटी साईज असेल तर इथे आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. याने काय होतं, मुंड्याला आकार आपले परफेक्ट येतात, एकदम गोलाकार आकार येतो. आता जो मध्य केलेला आहे तिथून आणि 1.25 इंचाचा एक पॉईंट दिला आहे तिथून 0.75 इंचापर्यंतचा एक पॉईंट आहे तिथे आपल्याला हे जोडायचं आहे. हे 3 पॉईंट अशा पद्धतीने जोडून घेतले. मध्य केलेला 1.25 इंच आणि 0.75 इंचाचा जो पॉईंट आहे ते तिन्ही जोडून घेतले आणि फिटिंगच्या साईडला थोडं 0.25 इंच आपल्याला खाली जात आकार द्यायचा आहे मुंड्याला. तर या इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आकार आलेले आहेत. इथे 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे कारण ही साईज मोठी आहे. छोटी साईज असेल तर 2.25 2 इंच या इथे घ्यायचं आहे. आता इथेही मी 2.5 इंचावरती मार्किंग केलं. गळा मी सांगितल्याप्रमाणे 6.5 इंच घेतलेला आहे. इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. अगदी सावकाश असं मी तुम्हाला या इथे सर्व ड्राफ्टिंग सांगणार आहे, अगदी बाही कटिंगपर्यंत. या इथे पहा 2.5 इंच, इथेही 2.5 इंच. ही आपली क्रॉसपट्टी असणार आहे. आता ही सरळ लाईन आपण ओढून घेतल्यानंतर इथे क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच आपण वरती घ्यायचं आहे. आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊया.
आता कटोरीचं मार्किंग आपल्याला करायचं आहे. कटोरी या इथे 6 इंच घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टीवरती अशा पद्धतीने टेप ठेवून कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं. अजून एकदा 6 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि इथे सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं, कटोरीला आकार एकदम छान येतो. आता गळ्याच्या वरती आपण 1 इंच घेऊया आणि इथून आपल्याला एक तिरकी लाईन कटोरीकडे अशा पद्धतीने ओढायची आहे. आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. तर या इथे तुम्ही पाहू शकता कटोरीला परफेक्ट आकार आलेला आहे आणि इथे अर्धा इंचाचा जवळपास गॅप आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही ड्राफ्टिंग करा, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतं. तुम्ही एकदा ट्राय करा. तुम्ही स्वतःचं एक ब्लाऊज शिवून पाहू शकता. आता हे सर्व आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता सर्वच आपले आकारचे आहेत. कटोरी, क्रॉसपट्टी, साईडचा पार्ट, मुंडा, एक सगळे आकार आपले परफेक्ट आलेले आहेत. तर चला आपण हे कट करून घेऊया. या इथे मुंडा कट करताना अगदी व्यवस्थित कट करायचा आहे, काही गडबड करायची नाही. आणि आपण जे तिरकं मार्किंग केलेलं आहे ते कट करायचं आहे मुंड्याजवळचं. आता हे दोन्ही पार्ट आपण सेपरेट करणार आहे. या इथे पहा फ्रंट आणि बॅक पार्ट सेपरेट झालेले आहेत. बॅक पार्टवरती फक्त आपल्याला नेक ड्रॉ करायचा आहे. तर आता आधी आपण जे फ्रंट पार्ट आहेत ते सेपरेट करून घेऊया. या इथे मुंडा कट करायला विसरायचं नाही, नाहीतर कधी कधी काही गडबडीमध्ये हा जो पुढचा मुंड्याचा आकार आहे तो कट करायचा राहून जातो. तर आधी मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. या इथे नेक हा कट करून झाल्यानंतर आपण या इथे कटोरी सेपरेट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने या इथे फ्रंट पार्ट हे आपलं तयार आहे. आता या इथे पहा ही जी क्रॉस पट्टी आहे अर्धा इंच आपल्याला कपड्यावरती उंचीमध्ये वाढवायची आहे, रुंदीला नाही. आता ही जी कटोरी आहे ते आपण नंतर वाढवणार आहे. आधी आपण बाहीचं कटिंग पाहूया. तर या इथे पहा बाही आहे 6 इंच. आता जी बंद बाजू असते तिकडे आपल्याला बाहीची उंचीचं मार्किंग करायचं असतं. बाही आहे 6, तर त्यामध्ये 1 इंच मिक्स केलेला आहे. या इथे आपण अस्तरची बाही कटिंग करत आहोत, त्यामुळे आपण या इथे 1 इंच प्लस केलेलं आहे. जर बिना अस्तरची बाही कटिंग करायची असेल तर या इथे उंचीमध्ये 1.5 इंच मिक्स करायचं आहे. आता हे झालं आपलं उंचीचं मार्किंग. आता बाही रुंदी कशी काढायची पहा, छातीचा चौथा भाग करायचा आणि सरळ सरळ बाहीची रुंदी काढायची आहे, म्हणजे बाही आपली कमी पडत नाही.
तर अशा पद्धतीने मी या इथे 10 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण चेस्ट साईज 40 आहे, त्यामुळे या इथे त्याचा चौथा भाग 10 होतो, तर 10 इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. कॅप हाईट 3.5 इंच घेतली, ही साईज मोठी असल्यामुळे या इथे 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. जिथे कॅप हाईटचं मार्किंग केलेलं आहे तिथून एक मी सरळ रेष मारून घेतलेली आहे. आता इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण या इथे घ्यायचं आणि जे 1.5 इंच दिलेलं आहे त्याच्या पुढून आपण अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. आता या इथे बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं आहे आणि ही जी तिरकी लाईन आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि जो मध्य केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. आता आपण बाहीला आकार द्यायला सुरुवात करूया. जे अर्धा इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तिथून आपण बाहीचा पाठीमागचा आकार देणार आहे. तर या इथे पहा, इथून आपण बाहीचा पुढचा आकार द्यायला सुरुवात करणार आहे. बाहीचा हा आकार पानासारखा येतो, तर अगदी परफेक्ट असा आकार या इथे जमलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही मार्किंग करून घ्या, अगदी परफेक्ट अशी बाही तयार होते. या इथे दंडघेर मी 7.5 इंच घेतलेला आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता हे पॉईंट आपण जोडून घेऊ आणि अगदी एकदम परफेक्ट अशी आपली बाही या इथे तयार झालेली आहे. आता ही कट करून घेऊया. या इथे पहा, अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायची आहे. तुम्ही या पद्धतीने जर ड्राफ्टिंग केलं तर तो पानाचा आकार आहे तो एकदम परफेक्ट येतो आणि बाही आपली परफेक्ट बसते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता बाही ओपन करायची आणि जो पानाचा आकार आपण दिलेला आहे तो कट करून काढायचा आहे. तर हा पानाचा आकार 0.75 इंच असला पाहिजे, म्हणजे पाठीमागचा आकार आणि पुढचा आकार आहे यामध्ये 0.75 इंचाचा गॅप आला पाहिजे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने 0.75 इंच येतं. बाही कटिंग करून झालं की एकदा हे चेक करायचं आपला आकार व्यवस्थित आलेला आहे का. तर अशा पद्धतीने मी परफेक्ट बाही कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण कटोरी वाढवूया. ही हेवी साईज असल्यामुळे कटोरी किती वाढवायची हे पहा. तर ही कटोरी आहे अशी मी ड्रॉ करून घेणार आहे. या इथे गळ्याजवळ आपण जेव्हा कटोरी ड्रॉ करतो तेव्हा गळ्याजवळ आकार व्यवस्थित द्यायचा आहे, जास्त पसरवून द्यायचा नाही. आणि मूळ कटोरी जेव्हा आपण ड्रॉ करून घेतो तेव्हा हलू द्यायची नाही. तर 1.75 इंचाने आपण या इथे कटोरी वाढवणार आहे, कारण ही हेवी साईज आहे त्यामुळे पफ ही तेवढा आला पाहिजे. या साईडला 1.75 इंच घेतलं, इथे 0.25 इंच घ्यायचं आहे हुकाय पट्टीच्या साईडला आणि इथे अर्धा इंच घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने मी कटोरीला आकार देऊन घेतला. आता हे पण आपण जोडून घेऊया. आणि हे जे वाढवलेला भाग आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. अशा पद्धतीने मी टेप दुमडून या इथे सेंटर करून घेतला. आणि या सेंटरपासून खाली आपल्याला 1.75 इंच कटोरी वाढवायची आहे. इथे 0.25 इंच वरती जायचं आणि हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. दोन्ही साईडला मी 0.25 इंच वरती जाऊन जोडलेलं आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. इथे अर्धा आणि इथे पाव. मी तुम्हाला या इथे लिहून दिलेलं आहे कुठे कुठे किती वाढवलेलं आहे ते. तर अशा प्रकारे या इथे आपली परफेक्ट कटोरी तयार झालेली आहे. तर हे कट करून घेऊया आधी, मग आपण टक्स किती द्यायचा हे पाहूया. तर या इथे पहा आपली पूर्ण कटोरी अशी कट करून झालेली आहे. तर याला आता आपण टक्स कसा द्यायचा हे पाहूया. या इथे कटोरीच्या टोकावरती टोक ठेवायचं आणि या इथे सेंटरला जे काही एक्स्ट्रा असेल ते कट करून काढायचं. आता या इथे पहा आपण टक्स 1.75 इंच रुंदीला घ्यायचा आहे आणि उंचीला 3 इंच घ्यायचा आहे. त्याने पफ एकदम छान असा क्रिएट होतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपल्या कटोरीला पफ येतो आणि कटोरीचा आकारही तुम्ही या इथे पाहू शकता एकदम छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. या इथे गळा 2.5 10.5 इंचावरती पाठीमागील गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. 3 इंच या इथे मी घेतलेलं आहे. आणि या इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. आणि तुम्ही या इथे हवं असेल तर या इथे पेपरचा गळाही कट करू शकता, नाही कट केलं तरी चालेल. तर या इथे सर्व आपलं कटिंग तयार आहे. एकदम परफेक्ट असं 40 साईजचं तुम्हाला मी कटिंग दाखवलेलं आहे आणि तुम्ही हे नक्की ट्राय करा. तरी या इथे पहा 0.75 इंच कटोरी आपली जो साईडचा पार्ट आहे त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा आली पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.